नमस्कार मित्रांनो, भजनी मंडळांना 25,000 रुपये अनुदान हे मिळणार आहे. त्यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा, कागदपत्र यासाठी कोणकोणते लागणार आहे, कोणत्या वेबसाईटवर आपल्याला हा अर्ज करायचा आहे. तर हे अनुदान त्यांना भांडवल घेण्यासाठी हे अनुदान मिळणार आहे. टाळ, मृदुंग, पखवाज अशा वीणा अशा प्रकारचे जे साहित्य आहे हे साहित्य घेण्यासाठी त्यांना हे अनुदान मिळणार आहे. त्यासाठी जी लागणारी कागदपत्र कोणकोणते आहेत, यामध्ये कागदपत्रामध्ये त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड, भजनी मंडळ बँक पासबुक, तसेच ग्रामपंचायतचा दाखला, तसेच जर भजनी मंडळ एखाद्या कार्यक्रमामध्ये गेले तेथील जो फोटो आहे, कार्यक्रम करता वेळेचा जो फोटो आहे तो फोटो त्यासाठी अपलोड करावा लागणार आहे. वर्तमानपत्रामध्ये एखाद्या वेळेस जाहिरात आली असेल भजनी मंडळाची, तो फोटो आहे तो फोटो आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. आणि त्या भजनी मंडळांना हा फॉर्म भरण्यासाठी शेवटची तारीख किती आहे, तर फॉर्म सुरू होण्याची तारीख 24/8/2025 ते 6/9/2025 या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज करायचे आहे. जर अर्ज करण्यासाठी आपल्याला mahaanudaan.org या वेबसाईटला जाऊन आपल्याला नोंदणी करायची आहे, आपल्याला अर्ज करायचा आहे. जर तुम्हाला स्वतः अर्ज करता येत असेल तर तुम्ही mahaanudaan.org वेबसाईटला जाऊन अर्ज करू शकता, नाहीतर आपल्या जवळील CSC centre, आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन हे तुम्हाला अर्ज करायचे आहेत. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.